common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या वतीने आषाढी एकादशी हा स्थानिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यानिमित्त भाविकांसाठी श्री साईप्रसादालयात साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. याशिवाय कर्नाटक येथील देणगीदार साई भक्त श्री एस प्रकाश यांच्या देणगीतून श्री समाधी मंदिर आणि परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. आषाढ 11 शके 1947 आषाढी एकादशी हा दिवस श्री साईबाबांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. साईबाबांनी त्यांचे भक्त दासगणू यांना विठ्ठलाच्या रूपात दर्शन दिले होते. बाबांच्या काळात हा उत्सव द्वारकामाई मंदिरात साजरा केला जात असे. परंपरेनुसार हा उत्सव आजही साजरा केला जातो. दुपारच्या आरतीच्या वेळी विठ्ठल भगवानांचा फोटो समाधी चौथऱ्यावर ठेवण्यात आला, तर धूप आरतीच्या वेळी श्री विठ्ठलची मराठी आरती गायली जाईल. या दिवसाचे औचित्य साधून संस्थानने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. रात्री 8 ते 9 या वेळेत मंदिर कर्मचारी संभाजी तुरकणे यांचा कीर्तन कार्यक्रम संपन्न होईल. रात्री 9:15 वाजता श्रींची पालखी शिर्डी गावातून मिरवणुकीत काढण्यात येणार असून पालखी समाधी मंदिरात परत आल्यानंतर श्रींची सेजारती होईल. आषाढी एकादशीनिमित्त श्री साईप्रसादालयात आयोजित साबुदाणा खिचडी महाप्रसादामध्ये सुमारे 45,000 भाविकांनी प्रसाद ग्रहण केला, तर 21,690 भाविकांनी अन्न पाकिटांचा लाभ घेतला. यासाठी संस्थानने 64 पोते साबुदाणा, 42 पोते शेंगदाणे, 700 किलो शेंगदाणा तेल आणि सुमारे 2700 किलो बटाटे यासह इतर अनेक साहित्याचा वापर केला. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी कविता भराटे, शिर्डी.